माझी आता ही मागणी आहे ज्यांनी माझ्यावर आरोप केलेले आहेत त्यांनी ते सिद्ध करून दाखवावेत आरोप असे केलेत की मी दर्ग्यामध्ये घुसले आणि धक्काबुक्की केली हे गैरवर्तन केलेलं आहे गैर आरोप केलेले आहेत त्यांनी ते सिद्ध करून दाखवावेत आता मलाच गुन्हा त्यांच्यावर दाखल करण्याची वेळ आलेली आहे जो व्हिडिओ दिसतोय तो व्यवस्थितपणे रस्त्यावरचा व्हिडिओ आहे नक्कीच आम्ही त्यांना अजांचा आवाज कमी करण्यासाठी विनंती केली सगळ्यांनी जाऊन कारण हनुमान जयंती आणि त्यांना आम्ही आवाहन करायला गेलो असतो त्यांनी गैरवर्तन केलं त्या व्हिडिओमध्ये हे पण दिसतंय आहे की मी कानावर हात ठेवलेले त्यांचे अपशब्द ऐकून त्यामुळे मी पण या संदर्भामध्ये पोलीस अधिकाऱ्यांशी बोललेली आहे माझी सुरक्षितता धोक्यात आलेली आहे या संदर्भात मी त्यांना विनंती केलेली आहे की माझी सुरक्षितता जी आहे याची काळजी घेण्यासाठी माझ्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये वाढ करावी आणि खोटे आरोप केल्याबद्दल त्यांच्यावर मी गुन्हा दाखल नक्कीच मला करावा लागेल आणि याचं स्पष्टीकरण करून त्यांनाच त्याबद्दलचं शासन व्हावं अशी माझी आग्राची मागणी आहे हा व्हिडिओ रस्त्यावरचा आहे हा व्हिडिओ रस्त्यावरचा आहे हा रस्त्यावर कुठल्याही दर्ग्यामध्ये नाही आम्ही सनच्छिद सनच्छीर मार्गाने मागणी करणारे कार्यकर्ते आहोत आणि जी काही कायदेशीर लढाई आम्ही लढतोय नक्कीच त्याला इथून पुढच्या काळामध्ये आम्हाला न्याय मिळेल आणि सनक्षर मार्गाने आम्ही तिथं जाऊ तोपर्यंत आम्ही स्वतःला थांबवलेलं आहे धन्यवाद काय त्या दिवशी काय घडलं व्हिडिओ समोर बस एवढं सांगितलं बोललं त्यांनी आणावं ना ते, ते, ते तुम्ही हे काटून ते लावाल मी सांगते नाही नाही हे मध्ये नाही जाणार त्यांना विचारा ना त्यांना माहिती आहे ना घटनाक्रम तुमच्यावर गुन्हा दाखल करताय ज्या अर्थातच आमचं मंदिर आहे तिथे आमचं मंदिर मी मंदिराच्या तिथे गेले दर्ग्यामध्ये गेलेले नाही ते त्यांचं त्यांचा दर्गा सोडून ते बाहेरच का होते रस्त्यावरचा व्हिडिओ आहे कॅमेरा कुठे लागलाय बघा कोणत्या अँगलनी लागलाय बघा मी कुठे आहे ते बघा दर्ग्यामध्ये गेले असेल तर त्याचा त्यांनी व्हिडिओ दाखवा आणि आरोप सिद्ध करावा उलट मी कानावर हात ठेवलेत त्यांचं बोलणं ऐकून मी कानावर हात ठेवलेत हे सरळ सरळ व्हिडिओमध्ये दिसतंय धन्यवाद